नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वैकुंठ चतुर्दशी कधी आहे, शुभ योग आणि त्याचबरोबर धार्मिक महत्त्वसुद्धा. चला तर मग जाणून घेऊया. दरवर्षी देवदिवाळीच्या एक दिवस अगोदर वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 4 नोव्हेंबर रोजी साजरी होईल. ही दिवसभरातील पूजा असते, ज्यात मध्यरात्री विष्णू पूजा आणि सकाळी शिवपूजा होते. आता बघूया वैकुंठ चतुर्दशी पूजा विधी. वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करण्याची प्रथा आहे. सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. तुमच्या घरातील प्रार्थनागृहात पूर्वेकडे तोंड करून बसा. लाकडी व्यासपीठावर गंगाजल शिंपडून शुद्ध करा. व्यासपीठावर पिवळा कापड पसरवा. त्याचबरोबर भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे चित्र किंवा मूर्ती स्थापन करा. पांढरे कमळ फूल, चंदनाचा लेप, केशर, गाईचे दूध, चंदनाचा लेप, अत्तर, दही, साखर, मिठाई आणि मध यांनी भगवान विष्णूचा अभिषेक करा. सुकामेवा, गुलाल, कुंकू, सुगंधी फुलं आणि हंगामी फळं अर्पण करा. प्रसाद अर्पण केल्यानंतर श्री सुक्त, भगवद्गीता आणि विष्णू सहस्त्रनाम भक्तीचे पठण करा. त्यानंतर भगवान विष्णूच्या बीज मंत्राचा जप करा. वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि चांगले आरोग्य लाभते. वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूंना मखाना खीर अर्पण करावी. आता बघूया वैकुंठ चतुर्दशीला भगवान शिवाची पूजा करण्याची पद्धत काय आहे. तर या दिवशी काय करतात, भगवान शिवाची पूजा करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. भगवान शिवाची पूजा करण्यासाठी प्रथम शिवलिंगावर गाईचे दूध, दही, मधाने अभिषेक करतात, म्हणजेच आपण पंचामृत म्हणतो. तर पंचामृताने अभिषेक करा. नंतर फुले, बिल्व पाने, अंजीर, धतुरा, भांग, मिठाई, हंगामी फळे अर्पण करा. प्रसाद अर्पण केल्यानंतर रुद्राष्टक आणि शिव महिमा स्तोत्र, पंचाक्षरी मंत्र आणि इतर मंत्रांनी भगवान शिवाची पूजा करा. वैकुंठ चतुर्दशीच्या निश्चित काळात पूजा करणे खूप फायदेशीर आहे. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास काळ संपला आहे.
आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला की श्री विष्णू योग निद्रेत जातात आणि तेव्हापासून ब्रह्मांडाचा कारभार महादेवाकडे असतो अशी मान्यता सुद्धा आहे. कार्तिक एकादशीला श्री विष्णू योग निद्रेतून बाहेर येतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात असे म्हटले जाते. कार्तिक एकादशी झाल्यावर वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केले जाते आणि वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्री विष्णू आणि महादेव यांचे पूजन केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या व्रताबाबत काही माहिती सुद्धा आहे. तर वैकुंठ चतुर्दशीबाबत अनेक आख्यायिका सुद्धा आहेत, कथा सांगितल्या जातात. यंदा मंगळवारी 4 नोव्हेंबर 2025 रोजी वैकुंठ चतुर्दशी आहे आणि या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की महादेवांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन त्यांना वर दिला की या दिवशी जे विष्णू भक्त किंवा शिव भक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. आता बघूया वैकुंठ चतुर्दशी म्हणजे कृतज्ञता सोहळा. आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यू पश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकालाच वाटते की नाही? आणि ती वाट सुकर व्हावी म्हणूनच आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रत वैकल्य करतो. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत ही त्यापैकीच एका विष्णूच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून श्री विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव श्री विष्णूला प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकाप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोहोची उपासना करावी. हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू सुद्धा आहे. आणि वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा श्री विष्णूचे सहस्त्र नाव घेऊन बेल किंवा आणि महादेवाला रुद्र म्हणत तुळशीचे पाणी अर्पण केले जाते. इतर वेळी महादेवाला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीला व्रताचरण करण्याची पद्धत सुद्धा सोपी आहे. वैकुंठ चतुर्दशीला श्री विष्णू आणि श्री महादेव यांच्या पूजनाचा संकल्प करावा.
श्री विष्णू आणि शंकरांची चौरंगावर स्थापना करावी. हरिहराचे आवाहन करावे आणि यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने आणि त्याचबरोबर फुले, फळे अर्पण करावी. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णू आणि श्री शंकराची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण सुद्धा करावे. याशिवाय रुद्र, शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती याचे पठण सुद्धा करावे किंवा श्रवण केले तरी चालते. आणि यथाशक्ती ओम नमः शिवाय तसेच श्री विष्णू नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. आणि काही मान्यतेनुसार वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णू तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेव शंकराचे पूजन केले जाते. हे सुद्धा काही ठिकाणी करतात. यामागची कथा सुद्धा आहे. वैकुंठ चतुर्दशी कथा. कथा ऐकल्याने सुद्धा आपण पापापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. एकदा भगवान विष्णू यांनी 4 महिन्याची योग निद्रा पूर्ण केली. चातुर्मास संपल्यानंतर विश्वाचा कारभार पुन्हा स्वीकारण्यापूर्वी त्याने महादेवाची पूजा करण्याचा संकल्प घेतला. ते काशीला गेले आणि मणिकर्णिका घाटावर स्नान करून शिवलिंगाला 1000 कमळफुले अर्पण करण्याचे व्रत घेतले. पूजा सुरू असताना महादेवाने विष्णूची भक्ती पारखण्यासाठी एक कमळफूल गायब केले. पूजा पूर्ण करण्यासाठी एक फूल कमी पडले. श्रीहरीने विचार केला, लोक मला कमलनयन किंवा पुंडरीकाक्ष म्हणतात, अशाच माझे डोळे कमळासारखे आहेत. मग मी स्वतःचा एक डोळा अर्पण करतो. त्याने आपला एक कमळासारखा डोळा काढून शिवलिंगावर चढविण्याची तयारी केली. विष्णूची अगाध भक्ती आणि प्रेम पाहून भगवान शिव अत्यंत प्रसन्न झाले आणि ते तात्काळ प्रगट झाले आणि श्री विष्णूंना थांबवले. म्हणाले, हे विष्णू, तुझ्यासारखा भक्त या संपूर्ण ब्रह्मांडात नाही. प्रसन्न होऊन महादेवाने वरदान केले की कार्तिक शुक्ल चतुर्दशी आता वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाईल. जो कोणी या दिवशी प्रथम तुझी विष्णूचीच पूजा करेल आणि त्यांचा जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळेल आणि थेट तो वैकुंठ धामाची प्राप्ती होईल. त्याच दिवशी शिवानी विष्णूला सुदर्शन चक्रही प्रदान केले.
वैकुंठ चतुर्दशी हा जो योग आहे ना, तो वर्षातून फक्त आणि फक्त एकदाच येत असतो. वर्षभरात हा जो योग आहे तो कधीच घडून येत नाही. फक्त आणि फक्त चातुर्मास समाप्ती झाली की त्याच एका दिवसानंतर आपली वैकुंठ चतुर्दशी, ज्याला हरिहर भेटसुद्धा म्हटले जाते, ही तिथी येत असते. आता हरिहर भेट म्हणजे काय, तर हरी म्हणजे श्री भगवान विष्णू आणि हर म्हणजेच भगवान शंकर, तर यांची गळा भेट या दिवशी घडून येत असते. हा एकदम अविस्मरणीय क्षण आहे जो वर्षातून फक्त एकदाच येत असतो. या दोघांची गळाभेट या दिवशी रात्री ठीक 12 वाजता घडून येत असते. त्यामुळे हा दिवस खूप विलक्षण अविस्मरणीय आहे. तर सगळ्यांनी या दिवशी सेवा करायच्याच आहे. ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्या सेवा ह्या दिवशी केल्या पाहिजेत. 4 नोव्हेंबर मंगळवारला या दिवशी जी काही वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे ना, ती दिवस ठीक रात्री 12 वाजता आपल्याला एक अविस्मरणीय सेवा करायची आहे, जी फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच करता येणार आहे. पण या सेवेचं फळ एवढं मोठं असणार आहे की सर्व पापे तुमची नष्ट होणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी नांदून भगवान श्री विष्णू आणि भगवान शंकर यांचा एकच दिवशी तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही संधी आपल्याला घालवायची नाहीच आहे. नक्कीच प्रत्येकाने या दिवशी आपल्या घरामध्ये रात्री ठीक 12 वाजता ही सेवा करायची आहे. या दिवशी आषाढी एकादशी होती, त्या दिवशी आपण भगवान श्रीहरी विष्णू रात्री 12 वाजता 4 महिन्यासाठी रात्री योग निद्रेमध्ये गेले होते आणि त्यावेळेस आपल्या सृष्टीचा कारभार भगवान शिवशंकराकडे होता. त्यावेळेस म्हणजेच काय, आषाढी एकादशीच्या दिवशी ठीक रात्री 12 वाजता भगवान श्रीहरी विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार जो आहे तो भगवान शंकराकडे सुपूर्त करत असतात. रात्री ठीक 12 वाजता आणि कार्तिक एकादशीपर्यंत, जी कार्तिक एकादशी आहे त्या दिवसापर्यंत भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात आणि कार्तिक एकादशीलाच ते योग निद्रेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार पुन्हा ते स्वीकारतात. त्याचबरोबर 4 नोव्हेंबरला रात्री ठीक 12 वाजता आपल्याला ही हरिहर भेट घडवून आणायची आहे. आता आपण एवढे मोठे नाही आहोत की त्यांची गळाभेट आपण घडवून आणू शकतो, पण तरीसुद्धा आपल्याला घरामध्ये तो दिवस आपण साजरा करायचा आहे. कारण वर्षभरामध्ये ही गळाभेट कधीच घडून येत नाही, फक्त आणि फक्त वैकुंठ चतुर्दशी या दिवशीच घडून येते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी 4 नोव्हेंबर 2025ला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. ज्यांना कुणाला वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करायचा असेल त्यांनी तो जरूर करावा. आपण एकादशीप्रमाणे करू शकतो. तर आपण 3 तारखेला उपवास धरला तर 4 तारखेला तुम्ही सकाळी सूर्योदय झाला की मग उपवास सोडू शकता. आता सेवा कशी करायची आहे ते आपण आज जाणून घेऊया. तुम्हाला सुरुवातीला एक गोष्ट सांगू इच्छिते. आता ही जी काही सेवा आहे ना, ती रात्री ठीक 12 वाजता जी आपल्याला करायची आहे 4 नोव्हेंबरला, ती कोण कोण करू शकते? महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, लहान मुले जे आहे ते करू शकतात. ज्यांना वाचता बोलता येतं मुलीसुद्धा, कुमारिकासुद्धा ते करू शकतात, विधवा स्त्रियासुद्धा त्या करू शकतात, गर्भवती स्त्रियासुद्धा करू शकतात. तसेच या सेवा फक्त आणि फक्त मासिक धर्म सुतूक विटा असेल तरच करता येणार नाही. सुतूक विटा असेल तर घरातल्या कोणालाच करता येणार नाही. मात्र मोबाईलवरती लावून या सेवा तुम्ही श्रवण मात्र करू शकता. 4 नोव्हेंबरला सकाळीच आपल्याला तुळशीपत्र, फूल आणि बेलपत्र आणून घ्यायचे आहे. आता तुळशीपत्रामध्ये तुम्हाला जेवढे भेटतील विषम संख्येमध्ये तेवढे तुम्ही मागून घ्या. एक जरी तुळशीपत्र भेटले तरी सुद्धा चालेल. तर विषम संख्यामध्ये भेटले किंवा 11 झाले, 21 झाले, 51, 108 किंवा 1000 जरी भेटले तरी सुद्धा चालेल. 1000 भेटणे शक्य नाही, पण तरी जरी असेल तरी सुद्धा चालेल. तुळशीपत्र 11 असेल तरी सुद्धा चालेल. बेलपत्र सुद्धा तसेच तुम्हाला विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचे आहे. आणि त्या दिवशी बेलपत्र नीट बघून घ्या, चिरलेले, खराब असलेले, सडलेले पाने त्यामध्ये घेऊ नका. या दिवशी रात्री भगवान शिवशंकराची 108 नावे घेऊन आणि भगवान श्रीहरी विष्णूचे सहस्त्र म्हणजेच 1000 नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. तर मंदिरामध्ये तसेच आपल्या घरीसुद्धा आपण ही पूजा करू शकतो. यंदा आपल्याला 4 नोव्हेंबरला मध्यरात्री 12 वाजता ही पूजा करायची आहे. तर मध्यरात्री 12 वाजता आपण हरीची म्हणजेच भगवान श्री शंकर आणि भगवान श्रीहरी यांची पूजा करायची असते. आणि त्यानंतर पहाटे म्हणजे साधारणतः 5 वाजता, 4:30 वाजता वगैरे आपण भगवान शिवशंकराची पूजा करायची असते. पण शक्य नसेल तर आपल्याला रात्री 12ला प्रथम विष्णूची पूजा करावी आणि त्यानंतर तुम्ही भगवान शिवशंकराची पूजा करावी. तसे पाहिले तर ही जी भगवान श्रीहरी विष्णूची पूजा जी आहे ना, ती तर आपल्याला रात्री 12 वाजताच करायची असते आणि भगवान शिवशंकराची पूजा ही पहाटे करायची असते. म्हणजेच ती जी पहाट असते ती त्रिपुरारी पौर्णिमेची पहाट आहे. त्याच रात्री तर ही सेवा आपल्या हातून झाल्यावर वैकुंठाची प्राप्ती होईल, म्हणजेच काय, स्वर्गाची प्राप्ती होईल असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. तर पूजा कशी करायची हे अगदी सोपं आहे.
4 नोव्हेंबरला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपण काही दिवे प्रज्वलित करायचे. मग त्यामध्ये तुम्ही मातीचे दिवे घेऊ शकता. देव दिवाळीचा हा कालावधी असतो, त्याचमुळे आपण दिवाळीचाच पंत्या घेऊ शकतो, त्याच्याच मान असतो म्हणजेच मातीच्या पंत्याचा. पण तुम्ही नवीनसुद्धा घेऊ शकता, जुन्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळी लावलेल्या पंत्या साधारणतः रात्री 12 वाजेपर्यंत 1 वाजेपर्यंत प्रज्वलित राहिल्या पाहिजेत. अशी पद्धतीने आपण त्याची काळजी घ्यायची आहे. तर मग या पंत्या प्रज्वलित केल्यानंतर पंती आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये लावायची आहे, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीजवळ सुद्धा लावायची आहे. एखादी खिडकीमध्ये लावा, एखादी आपल्या घराच्या छतावर किंवा जिथे खूपच अंधारी जागा असेल किंवा तुमच्या काही ऑफिस वगैरे जवळच असेल, दुकान असेल तिथे सुद्धा लावावी आणि गाईच्या गोठ्यात वगैरे असेल तर तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी पंत्या आपण लावून घ्यायच्या आणि त्यानंतर पूजा मांडणी करून घ्यायची. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर आपण एक कापड अंथरून घ्यायचं, शक्यतो पांढऱ्या रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरा. गणपती बाप्पांना स्नान वगैरे घालून त्यांची मांडणी करून घ्यायची आणि त्यानंतर आपण आपल्या देवघरातल्या बाळकृष्णाची मूर्ती, श्री विष्णूची किंवा रामदेवतेची, विठ्ठलाची यापैकी जी काही मूर्ती असेल ती पूजेसाठी घ्यावी. आणि शिवलिंग जे आहे तर तेही आपण स्नान घालून ठेवले तरी चालेल आणि आपण त्यांना अगोदर स्नान घालून त्यांची पूजा करून ठेवली तरी चालेल. बघा, पूजा करताना आपल्याला पंचामृताने आणि नंतर पाण्याने अंघोळ घालायची आहे आणि रात्री 12 वाजता बरोबर आपल्याला त्यांना गंध, अक्षत, फुले, धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपणास माहीत असेल की भगवान शंकराला वर्षभर आपण तुळशीपत्र कधीच अर्पण करत नाही आणि भगवान श्री विष्णूला बेलपत्र आपण कधीच अर्पण करत नाही. पण ही वैकुंठ चतुर्दशी किंवा हरिहर भेट हा एकच दिवस किंवा एकच योग असा आहे की ज्या दिवशी भगवान श्री विष्णूला बेलपत्र अर्पण केले जाते रात्री ठीक 12 वाजता आणि भगवान शंकराला तुळशीपत्र अर्पण केले जाते. भगवान श्री विष्णू जे आहे त्यांना तुम्हाला जे बेलपत्र आहे ते अर्पण करायचे आहे. आता बेलपत्र भगवान श्री विष्णूला अर्पण करताना आपल्याला भगवान शंकराच्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये 108 म्हणजेच अष्टोत्तर नामामध्ये असलेले आहे. ते 108 नाम म्हणून तुम्हाला बेलपत्र भगवान श्री विष्णूला अर्पण करायचे आहे. तर तुम्हाला ती 108 अष्टोत्तर नामावली जर नाही भेटली तर तुम्ही सरळ सरळ ओम नमः शिवाय नमः किंवा ओम नमो शिवाय असे तुम्ही 108 वेळेस जरी पठण करून येथे बेलपत्र भगवान श्री विष्णूला अर्पण केले तरी सुद्धा चालणार आहे. बघा, आता शंकराची अष्टोत्तर नामावली व विष्णूचे सहस्त्रनामावली व्हिडिओमध्ये लावला तरी, व्हिडिओ लावून घेतला तरीसुद्धा चालते. त्यानंतर भगवान शंकरांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे, तर आपल्याला तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि तुम्हाला एका हातामध्ये जर विष्णू सहस्त्रनामावली जर तुम्हाला पठण करता आली तर त्या दिवशी 1000 नाव तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला नाही पठण करता आले किंवा तुमच्याकडे नाही आहे तर सरळ सरळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे याचा 108 वेळेस म्हणायचं आहे आणि तुळशीपत्र तुम्हाला भगवान शंकराला अर्पण करायचे आहे. समजा तुम्हाला जर एवढे पानं मिळालेच नाही तर 5 पानं घेतली, 7 पानं घेतली किंवा एक जरी पान घेतलं तरी फक्त भगवान श्रीहरी विष्णूच्या म्हणजेच आपल्या देवघरातल्या बाळकृष्णाच्या त्या तामणात घेतलेल्या मूर्तीला किंवा चौरंगावर ठेवलेल्या मूर्तीला आपण ते पान स्पर्श करायचे, पुन्हा मागे घ्यायचे आणि अशा पद्धतीने 1000 किंवा 1008 नाव जप करायचे आहे. तर काय काय करायचं आहे तुम्हाला या दिवशी, तर तुमच्याकडे 5 पाने आहे किंवा एक पान आहे तर प्रत्येकदा स्पर्श करायचा आणि मागे घ्यायचं, पिंडीला स्पर्श करायचा आणि मागे घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही बेलपत्रसुद्धा तशाच पद्धतीने 1001, 1008 असा पद्धतीने जप करू शकतात. तर अशा पद्धतीने ही पूजा असते. नैवेद्यामध्ये तुम्ही एखादी पिवळ्या रंगाच्या गाईची मिठाई किंवा केळ किंवा एखादं फळ त्यांना अर्पण केलं तरीही चालतं. तर तुम्हाला आता ही हरिहर भेट अशा पद्धतीने घडून आणायची आहे. सोबतच तुम्हाला आता दिवसभरामध्ये सुद्धा सेवा करू शकता भगवान श्री विष्णूच्या, म्हणजेच विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्ही त्या दिवशी पठण करू शकता. तर नक्कीच तुम्हाला ही अशी हरिहराची भेट घडून आणायची आहे. बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा आत्तापर्यंत केली नसेल, यावर्षी तुम्ही करून बघा. इतका आनंद मिळेल मनाला, इतकं सुख मिळेल ना की त्यासारखं दुसरं सुख नाही, आपल्याला कधीच मिळणार नाही. त्यामुळे प्रभावी सेवा प्रभावी दिवशी केली तर आपल्या आयुष्यातील संकट जे आहे तर ते दूर होत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.